नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 11 एप्रिल 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तूर बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आज आलेला तूर बाजार भाव पहिली बाजार समिती बार्शी वैराग, आवक 15 क्विंटल, कमीत कमी दर 12,000 रुपये सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 12,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी, 2 क्विंटल आवक, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 9,600 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आवक आहे 5 क्विंटल, कमीत कमी दर 9,500 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 10,802 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 10,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उदगीर, आवक आहे 600 क्विंटलची, कमीत कमी दर 11,400 रुपये, सर्वसाधारण दर 11,830 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव 12,250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भोकर, आवक 15 क्विंटल, कमीत कमी दर 10,300 रुपये, जास्तीत जास्त दर 10,780 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,540 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे कारंजा, आवक आहे 1550 क्विंटलची, कमीत कमी दर 9,800 रुपये, सर्वसाधारण दर 11,350 रुपये आणि जास्तीत जास्त दर 12,510 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वाशिम, आवक आहे 310 क्विंटलची, कमीत कमी दर 11,200 रुपये, जास्तीत जास्त दर 11,750 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली तूर गज्जर, आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 11,600 रुपये, सर्वसाधारण दर 12,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी 12,400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला, आवक आहे मित्रांनो 1825 क्विंटलची, कमीत कमी दर 7,600 रुपये, सर्वसाधारण दर 10,500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 12,245 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती, आवक 2061 क्विंटलची, कमीत कमी दर 11,000 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,560 रुपये आणि जास्तीत जास्त दर 12,120 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती धुळे, आवक 14 क्विंटल, कमीत कमी दर 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 10,420 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जळगाव, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये, जास्तीत जास्त दर 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 9,700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर यवतमाळ, आवक आहे 275 क्विंटलची, कमीत कमी दर 10,600 रुपये, सर्वसाधारण दर 11,230 रुपये आणि जास्तीत जास्त दर 12,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती नागपूर, आवक 1716 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,800 रुपये, कमीत कमी दर 9,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,260 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती चिखली, जिल्हा बुलढाणा, आवक 370 क्विंटलची, कमीत कमी दर 9,800 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी निघालेला आहे 10,200 रुपये आणि जास्तीत जास्त दर मित्रांनो तब्बल 12,900 रुपये प्रति क्विंटलपर्यंत चिखली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीला बाजारभाव निघालेला आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका, तूर लाल, आवक 71 क्विंटलची, कमीत कमी दर 10,500 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी निघालेला आहे 11,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,500 रुपये. त्यानंतर जिंतूर, आवक आहे 57 क्विंटल, कमीत कमी दर 10,000 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,150 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मूर्तिजापूर जिल्हा अकोला, आवक आहे 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 9,400 रुपये, सर्वसाधारण दर 11,500 रुपये आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी 12,375 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दिग्रस यवतमाळ जिल्हा, आवक 125 क्विंटलची, कमीत कमी दर 11,000 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 11,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,235 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर परतूर, आवक आहे 8 क्विंटलची, कमीत कमी दर 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 9,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर गंगाखेड तूर लाल, आवक 7 क्विंटलची, कमीत कमी दर 9,200 रुपये, जास्तीत जास्त दर 9,500 आणि सर्वसाधारण दर 9,250 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरगा, आवक 2 क्विंटल, कमीत कमी दर 9,700, सर्वसाधारण दर 10,700 आणि जास्तीत जास्त दर 11,700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर आष्टी वर्धा, आवक 175 क्विंटलची, कमीत कमी दर 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,760 रुपये आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी 12,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सिंधी सेलू, आवक 122 क्विंटल, कमीत कमी दर 11,000 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 12,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर
तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.